नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने बटन कसे बनवायचे आहेत, समजा आपल्याकडे जर बटन नाही आहेत तर आपण घरी पण हे बनवू शकतो. तर अवघड काहीच नाही, तर त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. माझ्याकडे हे उरलेला कपडा होता आणि मला असं वाटलं का याच्यामध्ये अजून खूप सुंदर असं बटन होईल, तर मी ह्या कपडा स्क्वेअरमध्ये कट केला. तर आपण बघूया आता हे फक्त गोल्डनमध्ये होते, थोडेसे चमक होते त्या कपड्यावर. ते लावण्यापेक्षा तुम्ही जे थंबनेलला पाहिलं तर खूप सुंदर असं बटन तयार झाले. तर आपण तीन बटन घेतलेत, तर मी तुम्हाला दोन बटनवर दाखवते कशा पद्धतीने आपल्याला बटन बनवायचं आहे. आता लक्षात नाही आलं, कॅमेरा थोडासा बाजूला झाला, पण मी तुम्हाला दुसऱ्या बटनमध्ये नक्कीच दाखवणार व्यवस्थित. तर बघा, अशा पद्धतीने आपण जो सुईचा कपडा घेतला तोच आपण कपडा बरोबर बटनवर ठेवला सुईच्याच बाजूने, आणि खालच्या बाजूने आपण पूर्ण गोल केले त्याला, आणि सुई धागा घ्यायचा आहे. दोन पदरी घेतला तरी चालतंय, म्हणजे घट्ट बांधण्यात येतं का आपल्याला. आता मी कडेला गाठ बांधते धाग्याला, डबल गाठ द्या म्हणजे निसटता कामा नये. आणि जेवढं आपल्याला फिट्ट ते बटन धरता येईल तेवढं आपल्याला धरायचं आहे, ढिल्ला अजिबात पडला नाही पाहिजे. चारी म्हणजे पूर्ण ते गोल राऊंड जो आहे तो पूर्ण एकदम घट्ट याने आपल्याला पूर्ण दाबून घ्यायचा आहे आणि आपल्याला नंतर उरलेला धागा तोडून टाकायचा आहे. तर बघा, कुठेही चून वगैरे काहीच नाही, एकदम व्यवस्थित आले. आणि जेवढं आपल्याला कडेने कट करता येईल तेवढं आपल्याला कट करायचं आहे. तर हे बटन तुम्ही हातावर पण लावू शकतात किंवा तुम्ही तुमच्या पद्धतीने ग्लूगनने पण लावू शकतात. तर अशा पद्धतीने एक बटन झाले. पुन्हा एकदा आपण दुसरं बटन बघू. तर बघा, सोप्या पद्धतीने आहे. तुम्ही समजा असं जरी बटन नसेल तुमच्याकडं, स्वेटरचे बटन मोठे असतात किंवा मार्केटमध्ये मोठाले बटन भेटतात, तर तुम्ही ते पण घेऊ शकतात. ज्याला तीन व चार वल असतात, दोन वल असतात, असे बटन जरी घेतले तरी पण चालतात. असं काही नाही का याला प्लेनच बटन लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही हे बटन बनवा आणि वेगवेगळे तुम्ही बनवू शकतात. तर माझ्याकडून हे दोन बटन मी अशा पद्धतीने बनवलेत. आता हे मला डिझाईन बरोबर मध्ये सेंटरला घ्यायची होती, तर मी त्या पद्धतीने घेतलेत. तर तुम्ही याच्यामध्ये जसं आपल्याकडे शिवायला ड्रेस असू द्या, ब्लाऊज असू द्या, दोन कपड्यामध्ये जरी बनवलेत तर अजूनच छान होईल. तर माझा व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भरपूर सारी मेहनत लागते व्हिडिओ बनवण्यासाठी, पण तुमच्यासाठी मी वेगवेगळे आणि सुंदर असे व्हिडिओ जे तुम्हाला कामं येतील, यूज होतील अशा पद्धतीने मी व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करते. तर तुम्हाला प्लेन बटन आवडलं की मी जे बनवलेलं आवडलं तर नक्कीच कमेंट करा. आणि माझ्या चॅनलला जर नवीन असेल तर अगोदर सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर पुन्हा सांगते, बटन लावताना तुम्ही ग्लूगनवर लावा किंवा हाताने लावा, काहीच अडचण येणार नाही. तर तुम्हाला कुठलं बटन आवडलं ते पण कमेंट करा आणि तुम्हाला अजून कशावर व्हिडिओ पाहायला आवडतील ते पण कमेंट करा, म्हणजे येणारा हर एक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर अशा पद्धतीने हे बटन झालेत.
बघू शकतात तुम्ही हे ड्रेसला लावू शकतात किंवा आपण ज्यावेळेस बोटनेक गळा घेतो त्यावेळेस पण लावू शकतात. मला सगळ्यात जास्त मी बनवलेलेच बटन आवडले, तर तुम्हाला कोणते आवडले? तर मी हे पुन्हा एकदा अशा पद्धतीने ठेवलेत. मी त्याचे फोटो व्हिडिओ काढण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने ठेवून पाहिले. व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.